नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत असतो. जी zip file असते त्या zip फाईलला तुम्ही पासपोर्ट कसा लावायचा हा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत असतो. तर आपण आज त्या सिम्पल व्हिडिओमध्ये सांगणार आहे, सिम्पल पद्धतीने तुम्हाला एकदम सिम्पल पद्धतीने मी सांगणार आहे की तुम्ही zip फाईलला पासपोर्ट कसा लावू शकता. ते आपल्या व्हिडिओ त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला समजणार आहे की तुम्ही सिम्पल प्रकारे तुमच्या zip फाईलला पासपोर्ट कशा प्रकारे लावू शकता, पासपोर्टमध्ये काय काय आलं पाहिजे आणि पासपोर्ट किती अंकी असला पाहिजे, आपण या सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आता कोणाची तरी zip file ओपन करावी लागेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी zip फाईलमध्ये कन्वर्ट करतो. या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला असे ऑप्शन येत असतात. या ठिकाणी तुम्हाला zip फाईलमध्ये हे कन्वर्ट होत आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणी डायरेक्ट zip फाईलमध्ये हे कन्वर्ट झाला आहे, तर आपल्याला याला कॅन्सल करायचं आहे. त्यानंतर खाली जाऊन या ठिकाणी ॲड मध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बरेच असे ऑप्शन आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बरेच असे ऑप्शन दिसत असेल तुम्हाला. तर या ठिकाणी तुम्हाला सेट पासपोर्टचा ऑप्शन दिसत असेल. या ठिकाणी सेट पासपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठलाही पासपोर्ट टाकायचा आहे, जो तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही पासपोर्ट टाकू शकता. या ठिकाणी मी टाकत आहे 1 2 3 4 5 6 7 8. या ठिकाणी मी 8 अंकी पासपोर्ट टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही शो पासपोर्ट करून बघू शकता. 1 2 3 4 5 6 7 8. या ठिकाणी पासपोर्ट माझा शो सुद्धा झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. खाली ओकेचा ऑप्शन असेल, तुम्हाला या ठिकाणी जाऊन फक्त ओके करायचं आहे. आता हा पासपोर्ट सेट झालेला आहे. यामधली सेटिंग्स तुम्ही बघू शकता. तुम्हाला अशा प्रकारे ही सेटिंग्स ठेवावी लागणार आहे. तुम्हाला या ठिकाणी सेटिंग दिसत असेल, मी जी सेटिंग ठेवली आहे तुम्ही ती सेटिंग सुद्धा ठेवू शकता. या ठिकाणी तुम्हाला काय काय मी जे टाईप केलं आहे तशी सेटिंग्स माझी आहे तशी तुम्हाला ठेवावी लागेल. या ठिकाणी अशा प्रकारे सेटिंग्स ठेवली आहे मी, तुम्हाला अशा प्रकारे सेटिंग्स ठेवावी लागेल. त्यानंतर तुम्हाला खाली ओकेचं ऑप्शन दिसत असेल, या ठिकाणी तुम्हाला याची MB तुम्ही बघू शकता. या ठिकाणी 32 MB ठेवायची आहे आणि खालची तुम्हाला खालच्या याला काही छेडछाड करायची नाही. तुम्ही खालच्या याला जर काही छेडछाड केली तर तुमची फाईल एरर मारून शकते. या ठिकाणी RAR file ठेवायची आहे, zip फाईलने RAR file ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची लोडिंग चालू आहे. त्यानंतर संपूर्ण लोडिंग झाल्यानंतर तुमची फाईल zip फाईलमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. तुम्हाला मी ते सुद्धा दाखवतो. त्या फाईलमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर या ठिकाणी माझ्याकडं ही फाईल कन्वर्ट झाली आहे. ही फाईल कन्वर्ट झाली आहे. आता मला पासपोर्ट सांगत आहे, तर आता पासपोर्ट या ठिकाणी आपल्याला विरार फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहू शकता, आपण ती फाईल केली होती, त्या फाईलने आपल्याला पासपोर्ट सांगितला आहे. आता मी पासपोर्ट टाकतो, त्यानंतर माझी file zip file to file convert होऊन जाईल. या ठिकाणी पासपोर्ट टाकला, ही फाईलला प्रोसेस कन्वर्ट होऊन जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की हा प्रॉब्लेम बऱ्याच मित्रांना येत असतो. माझ्या व्हिडिओला देखील मागे कमेंट आल्या होत्या की जी फाईलला पासपोर्ट कसा टाकायचा, आपण हा व्हिडिओमध्ये सांगितला आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर tech related video येत असतात.